मूल होण्याचे औषध देण्याच्या बहाण्यानं दागिने चोरणाऱ्या इंदापुरातील एकाला अटक कारसह पाच लाखांचा मुद्देमाल जप्त सांगली एलसीबीची कारवाई मिराज तालुक्यातील एरंडोली येथील दाम्पत्याला मूल होण्याचा औषध देतो असं सांगून त्यांच्याकडील दागिने लंपास करणारे इंदापूर येथील एकाला अटक करण्यात आली आहे त्याच्याकडून कारसह दागिने असा पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एल सी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे नागेश राजू निकम वयवर्ष छत्तीस राहणार निमनिरगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे असं अटक केलेल्याचं नाव आहे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी संशयित एरांडौली इथं दाम्पत्याच्या घरी गेला होता तुम्हाला मूल होण्यासाठी औषध देतो असं सांगून महिलेला देव्हाऱ्यात बसण्यास सांगितलं तसेच अंगावरील सर्व दागिने काढून कापडावर ठेवण्यासाठी सांगून ते दागिने एका हंड्यात ठेवले वीस मिनिटं कुणाशी काही न बोलता तिथंच बसण्यास सांगितले काही वेळानं दाम्पत्य बाहेर आल्यावर ती व्यक्ती दागिने घेऊन पळून गेल्याचं लक्षात आलं त्यानंतर त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली यातील चोरट्याला पकडण्यासाठी निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार पथक तयार केले होते पथकातील सागर लवटे यांना ही चोरी नागेश निकम यानं केली असून तो कारमधून एम एच बारा पी एच सत्याऐंशी पंच्याण्णव माधवनगर परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली पथकानं सापळा रचून त्याला कारसह ताब्यात घेतले त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली त्याला अटक करून कारसह जप्त करण्यात आलेत त्याला मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे एल सी बीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार सागर लवटे नागेश खरात सागर टिंगरे संदीप नलावडे अमिर शाह फकीर सतीश माने संदीप गुरव मच्छिंद्र बर्डे उदयसिंह हो माळी अमर नरळे इम्रान मुल्ला केरुबा चव्हाण विक्रम खोत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील शशिकांत जाधव विकास भोसले सायबर पोलीस ठाण्याकडील अभिजित पाठल पाटील यांच्या पथकानं ही कारवाई केली